नमस्कार, Pratibhas आर्ट चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आणि आज आपण मंगळसूत्राचं पेंडंट बघणार आहोत. मंगळसूत्राचे खूप सारे प्रकार आता बाजारात आलेले आहेत, पण फक्त पेंडंट चेंज करून एक छानसा लुक आपल्याला क्रिएट करता येऊ शकतो. आणि हे पेंडंट आपण घरच्या घरी बनवू सुद्धा शकतो. ज्यांना नथ बनवता येते त्यांना असं पेंडंट बनवणं काहीच अवघड नाही. आणि ह्याच्यासाठी सामान पण अगदी बेसिक लागतंय. तर आपण बघूयात आणि तुम्ही प्रयत्न करून बघा. हे असं मला कसं जमेल असं विचार करू नका. नथ बनवणं किंवा कुठलाही दागिना बनवणं हे एका रात्रीतलं काम नाही. याला सातत्य, प्रॅक्टिस लागते. आणि अगदी फोटोत दाखवलंय, व्हिडिओत दाखवलंय तसं मला कसं जमेल, ते नक्की जमेल. तुम्ही प्रयत्न करा. जसं आपण एखादी रेसिपी नवीन ट्राय करतो आणि ती जमत नाही पहिल्या प्रयत्नात, थोडंफार कमी जास्त होतं, ठीक आहे, हरकत नाही, आपण परत प्रयत्न करतो. तसंच कुठल्याही कलेचं आहे, स्वयंपाक जशी कला आहे तसंच हे दागिने बनवणं हे सुद्धा आपल्यामध्ये एक श्रेष्ठ कला आहे. आणि आज तुम्ही सोनारांच्या दुकानात बघाल त्या कलेला मरण नाही, कारण दागिने हे स्त्रियांना नेहमी प्रिय असतात. तर असे दागिने आपल्याला बनवायचे आहेत, घडवायचे आहेत आणि विकायचे सुद्धा आहेत, त्यामधनं भरपूर नफा कमवायचा आहे. पण त्यासाठी रेग्युलर प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी माझे व्हिडिओ बघा, मला काही देता आलं, तुम्हाला काही शिकता आलं यातून तर मला नक्कीच आनंद वाटेल. आणि आज आपण बघणार आहोत हे पेंडंट छानसं, तर त्याला सुरुवात करूयात. आता हे छानपैकी मोरपिसाचं आपण पेंडंट बघतोय, तर ते करण्यासाठी काय काय सामान घ्यायचं ते बघूयात. आणि आपलं नेहमीची जी नथ असते त्याच्यापेक्षा थोडंसं हे मोठं येतं. आणि जिथे मी मंगळसूत्राची सर लावली आहे त्याऐवजी तुम्ही मोत्याची सर सुद्धा लावू शकता. आणि इथे काय काय त्यासाठी सामान लागतं ते बघूयात. 20 गेजची वायर आपण इथे घेतली आहे. 20 किंवा 22 गेजची वायर तुम्ही तुमच्या सोयीने घेऊ शकता, पण आपल्याला ती कडक हवी आहे. कुठल्याही प्रकारे ती एकदम मोल्ड होता कामा नये, त्याच्यामुळे स्टँडर्ड साईज ही 20 गेज मी धरतीये. त्याचा साधारणपणे एक 4 इंचाचा तुकडा आपण इथे कापून घेतलाय आणि हा तुकडा आपल्याला एका बाजूने टर्न करून घ्यायचा आहे, त्याचा लूप बनवायचा आहे. जसं की आपला मराठीतला एक आकडा असतो त्या प्रकारे आपल्याला इथे लूप बनवून घ्यायचा आहे. आणि इथे शेवटी सुद्धा आपल्याला असाच लूप बनवायचा आहे, कारण हे आपल्याला पेंडंट बनवतंय, कुठल्याही प्रकारे आपल्याला नाकात घालायचं नाहीये. त्यामुळे हा असा छोटासा तुकडा मी इथे घेतेय. जर नथ बनवायचं असेल तर ह्याच्यापेक्षा दुप्पट आपल्याला पूर्ण वायर लागते. त्यानंतर फ्यूज तारा घेतल्यात गोल्डन कलरच्या, या साधारण मी 4-5 घेतल्यात आणि मधनं आपण त्या कट करून घेतला. आणि मोरपीस पेंडंट आहे तर मोरपीसाचा आपल्याला जो कुंदन आहे तो लागेल, तो तुमच्या आवडीनुसार घ्या. मीडियम साईजचा मी इथे घेतेय, याहून मोठ्या साईजचा सुद्धा येतो आपल्याकडे. त्यानंतर 4 mm 3 mm चे मणी, सीड बीड्स, आपल्याकडे जो डार्क ब्ल्यू कलर आहे नेव्ही ब्लू त्याच्यातले सीड बीड्स आहेत. तर एवढं सगळं सामान लागेल आणि क्रिस्टल्स वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या रंगाचे. तर आता आपण पहिला त्याच्यातली स्टेप आहे ती कुंदन बांधून घ्यायचं. तर नेहमीप्रमाणे आपण एका फ्यूज तारेमध्ये एक सीड बीड घातलाय, 4 mm चा मोती घातलाय आणि असे 3 मोत्यांच्या तारा आपण एकत्र कुंदनच्या होलमधनं आतमध्ये घातल्यात. यामध्ये एका होलमधनं एक आणि दुसऱ्या होलमधनं 2 तारा अशा प्रकारे घालून आपण आतमधनं 2 ते 3 वेळा हाताच्या मारायचे. नंतर पकडीने हलकेसे, खूप घट्ट पकड फिरवायची नाही, नाहीतर या तारा तुटून हातात येतात. तर अगदी हलकी अशी पकड अजून 2 ते 3 वेळा फिरवायची आणि राहिलेली वायर आतमध्ये कट करून द्यायची. अशा प्रकारे आपण पूर्ण कुंदन बांधणार आहोत. फक्त जो पॉइंट तुम्हाला दिसतोय कुंदनचा टोक जिथे दिसतोय तिथे आपण बांधणार नाही आहोत. आता जेव्हा पूर्ण आपला दागिना बनवून होईल तेव्हा आपण शेवटी तिकडे मोती लावणार आहोत. त्यासाठी एक मोती आपण करून ठेवून द्यायचा आहे आणि शेवटी आपला तो बांधायचा आहे. तर आता जसं मी व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे पूर्ण कुंदन बांधून घेणार आहे. आणि ह्याला अंदाज असतो 4 mm चे मोती कमी लागतात, 3 mm चे मोती जास्त लागतात. अशा प्रकारे आपण हा पूर्ण कुंदन जो आहे तो बांधून घ्यायचा. आता मोरपीस आहे म्हणून मी इथे निळ्या रंगाचे सीड बीड्स घेतल्यात, ह्याच्याऐवजी तुम्ही हिरव्या सुद्धा घेऊ शकता. टिपिकल जर नथ बनवायची असेल किंवा लाल रंगाचं बनवायचं असेल पेंडंट तर त्या ठिकाणी हिरवा, त्याच्यानंतर लाल असे आपण गडद रंग सुद्धा घेऊ शकतो. काहीच नाही मिळालं तर गोल्डन जे सीड बीड असतात ते सुद्धा छान दिसतील. तर ह्याच्यामध्ये व्हरायटी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे करू शकता. आता आपलं कुंदन बांधून झालाय. आता आपण जी पहिल्यांदा 20 गेजची वायर एक आकडा करून घेतली होती तिथे 30 गेजची वायर म्हणजेच रॅपिंग वायर आपल्याला साधारण 1 फूट कापून घ्यायची पूर्ण बंडलमधनं आणि ती तिथे पहिल्या पॉइंटला गुंडाळून घ्यायची. आता 20 गेजची वायर आपल्याला या कुंदनमधनं पास करायची. म्हणूनच मी वरचा मोती लावू नका असं आधी सांगते, कारण आपली ही जी जाड वायर आहे ती आत बाहेर करण्यासाठी आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून पहिला जो टोकाचा मोती आहे तो आपण शेवटी लावणार आहोत. आता आपण ही वायर यातनं पास करून घेतली आहे. काही जण ह्याच्यावर बांधतात सुद्धा, तेही ओके की आतमधनं पास न करता वरून बांधतात, पण त्यामध्ये जर खूप वापर झाला त्या दागिन्याचा तो कुंदन हलण्याची शक्यता असते. म्हणून मी सेफर साईड मी सुद्धा बनवताना असंच बनवते आणि दाखवताना पण असंच दाखवते की कुंदनच्या आतून आपल्याला जे होल्स आहेत त्याच्यामधून ही जी नथीची बेस वायर आहे ती पास करायची आहे. तर ती आपण पास करून झाली आहे. त्याच्यानंतर 30 गेजच्या वायरने खालून 2 रॅप, हे 2 रॅप नुसते न मारता, इथेही मी सेफर साईड सांगते, मोत्यासकट खालचा जो मोती आहे त्याच्यासकट 2 रॅप, मग परत वर जायचं, वरच्या एखाद दुसऱ्या मोत्यासोबत रॅप आणि मग त्या 20 गेजच्या वायर सकट रॅप, असे 2-3 रॅप आपल्याला इथे घ्यायचे. हे बघा, आणि परत आपल्याला खाली यायचंय आणि हे वर खाली आपल्याला वायर पास करताना मेक शुअर की होल मधनं वायर पास व्हावी, जेणेकरून ती वायर आपल्याला पुढे हाताला लागणार नाही. ठीक आहे, अशा प्रकारे आपला कुंदन फिक्स झालाय त्या 20 गेजच्या वायरला. आता त्याच्या खाली आता आपल्याला एक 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 स्टेप्स करत यायच्यात. त्याच्या खाली आपण फुल बनवणार आहोत. तर फुल बनवण्यासाठी इथे मी 4 mm चे मोती घेतले. फुल हे 5 मोती किंवा 6 मोती ते 8 मोत्यांपर्यंत तुम्ही बनवू शकता तुमच्या मनानुसार. हे बघा, इथे मी 6 मोत्यांचं फुल बनवतेय आणि त्या मोत्याच्या म्हणजे फुलाच्या आतमध्ये कुठला क्रिस्टल बसेल हे आपल्याला अंदाजे तिथे बघून ठरवावं लागतं, म्हणजे कुठल्या mm चा मोती बसेल, कारण 3 mm, 2 mm, 4 mm असे वेगवेगळ्या साईजचे क्रिस्टल्स अवेलेबल असतात. त्यामध्ये आपल्याला सुटेबल क्रिस्टल, कारण तो वर येता कामा नये, तो त्या फुलाच्या आतमध्ये फिक्स बसला पाहिजे. जो वर आला तर तो विचित्र दिसतो, तो फिक्स बसला पाहिजे. आणि तो जो क्रिस्टल आहे तो सुद्धा मी 20 गेजच्या वायरमधनं आत घातलाय. तर ती स्टेप ह्याच्यामधनं मिस झाली आणि आत घातल्यानंतर आता आपण हे फूल पूर्ण रॅप करून घेणार आहोत. रॅप करण्यासाठी इथे व्हिडिओत बघा कसं रॅप करतेय. 2 मोती घ्यायचे, रॅप करायचं, मागचा एक मोती सोडायचा आणि मागचा एक मोती, पुढचा एक मोती, असं करून आपण हे फूल बांधून घेणार आहोत. जेव्हा फुलाच्या आतमध्ये स्टार दिसतो तेव्हा आपलं फूल बांधून तयार झालं असं आपण म्हणू शकतो. हा बघा, तुम्ही स्पष्ट बघू शकत असाल की इथे आतमध्ये एक स्टार तयार होतो, चांदणी जी असते ती तयार होते आणि ती तयार झाली की आपण रॅपिंग बंद करायचंय आणि जी वायर असते ती खाली आपण गुंडाळून घ्यायची. आता हा मोठा पेंडंट असल्यामुळे आपण त्याला खाली अजून स्टेप्स ऍड करत जाणार आहोत. तर त्याच्या खाली आपल्याला एक चौकोन करायचा आहे. जो नथीमध्ये टिपिकल आपण एक चौकोन करतो, त्यासाठी आपण 4 mm चे मोती पुन्हा घेतलेत आणि हे 4 मोती असतात, चौकोनासाठी मोती असतात ते 4 असतात. ते घेऊन आपण यू आकारामध्ये हे मोती असे फिरवून घ्यायचे. याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला एक मोती एक क्रिस्टल लावायचा आहे आणि आता तुम्ही गॅप बघू शकत असाल, वरचं फूल आणि खालचा चौकोन, ह्याच्यामध्ये एक आपण घुंगरी टाकणार आहोत. घुंगरी म्हणजे एक फ्यूज तार घेऊन त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मोती किंवा क्रिस्टल पण अगदी छोटूसा ऍड करायचा, त्याची घुंगरी बनवायची.
हे बघा, आणि ती घुंगरी आपण 30 गेजच्या वायरमध्ये घालणार आहोत आणि वरचं जे 6 मोत्यांचं फुल आहे ते आणि 4चा चौकोन ह्याच्यामध्ये ही घुंगरी आपण बसवणार आहोत. खूप छान दिसते ही घुंगरी. टिपिकल ज्या पारंपरिक नथी असतात त्याच्यामध्ये या घुंगरी असतातच. तर तुम्ही जुन्या नथी जर बघितल्यात निरीक्षण करून तर त्यामध्ये ही अशा घुंगरी असतात. आणि आता जो चौकोन केलाय त्याच्यामध्ये आपण एक सीड बीड किंवा क्रिस्टल असं काही तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते लावू शकता. आता ही मोरपंखाची नथ असल्यामुळे मी ते निळ्या रंगाचा क्रिस्टल लावलाय, जो की 3 mm चा आहे माझ्याकडे, तर तो मी इथं लावलाय. किती उठून दिसते बघा नथ. वेगवेगळ्या रंगाचं तुम्ही कॉम्बिनेशन करत गेलात की नथ आपोआप तयार होत जाते आणि ती दिसतानाही खूप छान उठून दिसते. आता याखाली आपण मोती, त्यानंतर क्रिस्टल, परत मोती आणि मग घुंगरी असं करत आपण शेवटाकडे येणार आहोत. हे बघा, आणि नथ बांधताना नेहमी खालच्या बाजूने बांधत घ्या. जेव्हा ग्रॅव्हिटीच्या फोर्सने ही नथ बांधायची आहे, जेणेकरून मोती एका मागे एक बरोबर घट्ट बसतात आणि आपली रॅपिंग वायर त्याच्यावर बांधायची, म्हणजे मोती अजून जे काय आपण बांधलंय ते घट्ट बसून जातं, ते हलत नाही. आता या ठिकाणी मी 4 क्रिस्टलची घुंगरी बनवणार आहे आणि ह्या घुंगरी आपण ह्याच्या आतमध्ये घालायच्या आहेत. 4चे बनवू शकता, 3चे बनवू शकता. या घुंगरी जेव्हा आपण दागिने वापरतो, नथ किंवा पेंडंट किंवा समूह जे काही करणार आहोत ते, तर ते छानपैकी हलतात त्या घुंगरी, मग त्या दिसतानाही छान दिसतात आणि एक उठाव दिसतो. इथे मी शेंद्री, हिरवा, निळा आणि लाल अशा 4 रंगाच्या घुंगरी करून घेतल्यात. आता आपण इथे शेवट करतो या पेंडंटचा. तिथे 3-4 रॅप करून घ्यायचे, पकडीने घट्ट करून घ्यायचं तो शेवटचा टोक आणि ही 30 गेजच्या वायरचं काम संपलंय. इथे आपण ती कट करून टाकायची. यानंतर आपल्याला फक्त एक लूप करायचा आहे, तेवढाच मापाचा 20 गेजची वायर ठेवून तिथे आपण एक लूप करून घ्यायचा आहे, जो घट्ट करून घ्यायचा आणि आपले पेंडंट इथे बनवून तयार आहे. हे बघा, जवळजवळ एक बोटभर तरी हे पेंडंट तयार झालेलं आहे. त्याच्यापेक्षा मोठं सुद्धा तुम्ही करू शकता तुमच्या मनाला हवं असेल तर. आणि आता जो शेवटचा आपला टोकाचा जो मोती लावायचा राहिला होता तो आपण इथे लावणार आहोत. हा बघा, शेवटचा जो आहे तो मोती इथे मी लावलाय आणि ह्याला कुठेही आपल्याला पकडीने घट्ट करायचा नाहीये, तर तो सरळ सरळ आपण मागून बाहेर ओढायची, म्हणजे मागून फ्यूज तार ओढायची आहे आणि त्याच्या भोवतीच आपल्याला ती गुंडाळायची आहे. आणि एकदा त्याच्या भोवती गुंडाळली की मग शेजारच्या मोत्याभोवती गुंडाळा थोडीशी आणि मग ती राहिलेली वायर तिथंच गुंडाळून संपवून टाका.
जेणेकरून आपलं हे पूर्ण पेंडंट तयार झालं. आता मागून जिथे जिथे वायर दिसतायत, एक्स्ट्रा वायर आहेत किंवा हाताला लागतायत, ते एकदा चेक करून घ्यायचं आणि मग हे आपण आपल्याकडे 26 इंचाचं मंगळसूत्राचा सर आहे त्याला लावून घ्यायचा आहे. आणि अशा सर बाजारात तुम्हाला इझिली मिळून जातात. तर 26 इंच, 30 इंच, 24 इंच अशा प्रकारे तुम्ही तुमच्या हिशोबानुसार लावू शकता. असा गोल्डन आणि काळ्यामध्ये सर नको असेल तर पूर्ण काळ्यामध्ये सुद्धा जसं ठुशी असते त्या प्रकारात सुद्धा सर मिळतो, त्याला पण हे पेंडंट खूप छान दिसतं. तर किंवा मोत्याचा सर सुद्धा तुम्ही लावू शकता तुमच्या मनाप्रमाणे. तर असं हे पेंडंट करून बघा. काही अडचण आल्यास मला नक्की मेसेज करा, माझा नंबर असतो डिस्क्रिप्शनमध्ये. आणि ह्याचा किट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि काही वाटलं तर नक्की कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खरंच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.